नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 1 सप्टेंबर जायकवाडी धरणाची ताजी अपडेट आली आहे. जायकवाडी धरण अपडेट, रात्री किती टक्के धरण भरलं, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वीच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तर आज रविवार 1 सप्टेंबर सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा 90.55 TMC झाला आहे. यात जिवंत पाणीसाठा 64.48 TMC आहे. धरण 16,016 क्युसेकने आवक जमा होत आहे. काल रात्री क्युसेकमध्ये आवकमध्ये किंचित घट झाली आहे. काल रात्री 36,000 क्युसेकने पाणी जमा होत होते. आज सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 84.12% भरलं आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी धरणाची ताजी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.